महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. अंगणवाडी सेविकांच्या घरावर दिवसाढवळ्या दरोडा, बावीस तोळे सोने रोख रकमेसह सोळा लाखाचा ऐवज लंपास. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. येरमाळा कळंब तालुक्यातील रत्नापूर येथील घरातील लोक बाहेर गेल्याचा डाव साधत चोरट्यांनी गावातील अंगणवाडी सेविका उषाताई महादेवराव जाधवर यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत कपाटाचे कुलूप तोडून बावीस तोळे सोने रोख रक्कम पंचावन्न हजार रुपयाचा अंदाजे सोळा लाख पस्तीस हजार रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना शनिवारी घडली. रत्नापूर येथील अंगणवाडी सेविका उषाताई महादेव जाधवर या मुलीच्या गावी गेल्या होत्या. त्यांचे पती महादेव विश्वनाथ जाधवर हे घरी होते. शेतात ज्वारी मळणीसाठी मळणी यंत्र आल्याचा निरोप आल्याने ते घराला कुलूप लावून शेतात गेले असता दोन ते तीन च्या दरम्यान घरात कोणी कपाटाचे कुलूप तोडून कपाटातील रोख रक्कम पंचावन्न हजार व अंदाजे बावीस तोळे सोन्याचे दागिने अंदाजे सोळा लाख पस्तीस हजार रुपयाचा ऐवज अज्ञात चोरट्याने लांबविल्याची घटना शनिवारी घडली. अंगणवाडी सेविका उषाताई जाधवर या दुपारी मुलीच्या गावाहून रत्नापूर येथे घरी परतल्या होत्या. त्याही पा पाटीवर बसून उतरून मळणी यंत्र शेतात आल्याने थेट शेतात गेल्या. ज्वारी मळणीसाठी झाल्यानंतर घरी परतल्या. सदरील प्रकार उघडकीस आला. तर या कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेडइनएप्रिल वेतन अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्गमित क निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार तेरा रोजीच्या निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील मान्यताप्राप्त माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना निर्णयातील नमूद अटी शर्तीच्या अधीन राहून अठ्ठावन्न सोळा चौऱ्याऐंशी चारशे दहा रुपये इतका निधी वित वेतनेतर अनुदान म्हणून व मुक्त करण्यास सदर शासन निर्णय मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की शंभर टक्के वेतनेतरमध्ये वेतन घेणाऱ्या शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार दिनांक एक एप्रिल दोन हजार आठ रोजी देय असणाऱ्या पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन अनुदान गो गोठवून त्या अनुषंगाने पाच टक्के वेतन अनुदान. दे.